म्हणजे या साडेचारशे झाडात दरवर्षी काही न केलं तरीही तीन साडेतीन लाखाचं अडीच लाखाचं उत्पन्न तुम्हाला भेटेल. आणि जर भरपूर आला तर दहा आणि बारा लाख रुपयाच्या कमी भेटणार.
हं.
तर वीस बावीस वर्ष शंभर टक्के जमीन ही हलकीच असणं आवश्यक आहे.
नमस्कार शेतकरी मंडळी, vidarbhatlisheti या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. आज आपण खानापूरमध्ये आलेलो आहोत. संत्राचे भाव कमी जास्त होतच राहतात, परंतु नेमकं संत्रा लावायला पाहिजे नाही लावायला पाहिजे आणि त्याचं उत्पन्न किती आहे किंवा त्याला जमीन कशी पाहिजे या संदर्भातनी आपण आपल्याजवळ आज खानापूरचे एक शेतकरी आहेत,
सुदर्शन
त्यांच्याजवळून आपण पूर्णतः माहिती. नमस्कार दादा,
नमस्कार.
अ, सुरुवातीला मला आपलं नाव सांगा.
सुदर्शन त्र्यंबकराव भरकर,
राहणार?
खानापूर, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
तर मला एक तुम्ही एक सांगा की हे जे संत्रा तुम्ही लावलेला आहे तर याला जमीन कशी पाहिजे?
जमीन थोडीफार हलकी असली तरी चालते, जसं की मुरमाड किंवा थोडीशी लालसरही चालते.
हां, बरं,
जेवढी जमीन हलकी असेल, म्हणजे वाजवीपेक्षाही जास्त नाही पाहिजे, उलट भारीपेक्षा हलक्या जमिनीत संत्रा हा एकदम छान येतो.
हां, हं, चांगलं आहे ते.
एकदम अतिउत्तमसाठी आपल्याला संत्र्यासाठी जमीन ही हलकीच असणं आवश्यक आहे, जास्त भारी नाही पाहिजे.
बरं. आणि मला एक तुम्ही सांगा की नेमकं ह्याला तुमच्या मळ्याला किती वर्ष झाले?
याला आता पाच वर्ष पूर्ण होऊन यंदाचं सहावं वर्ष लागलं आणि सहाव्या वर्षी आम्ही बगीचा घेतला, म्हणजे माल घेतला यावर्षी.
हां, तर
जवळपास पाच वर्ष पूर्ण झाली, आता या वर्षीचं सहावं वर्ष लागलं.
बरं, किती एकर क्षेत्र आहे मग तुमचं?
हे आहे अडीच एकर,
अडीच एकर क्षेत्र आहे ना. तर किती बाय किती याच्यावर लावलेलं आहे तुम्ही?
हे सोळा बाय सोळा,
सोळा बाय सोळावर लावलेलं आहे. किती झाडं लागले मग याला?
याला जवळपास लागले साडेचारशे झाड.
साडेचारशे झाडं आहे ना. तर आज याला पाच वर्ष झाले. तर याच वर्षी तुम्ही
यावर्षी पहिल्यांदाच घेतला आम्ही, कारण की जर
पहिल्यांदाच घेतला. या झाडाचं नाव काय म्हटलं?
रंगपूर, सॉरी हा मधात ते थोडंसं कन्फ्यूज झालो होतो मी, रंगपूर म्हणून जात आहे, चंदूरजना घाटवरून आणलेली आहे फुटाणेवालेकडून.
रंगपूर आहे ना. बरं बरं बरं, हो
आणि माझी तरी अशी इच्छा आहे की ज्यांनाही कोणाला बगीचा लावायचा असेल त्यांनी रोपं तिथूनच आणायची, कारण की शंभर टक्के गॅरंटीचं रोप आहे त्यांच्याकडचं, फुटाणेवालेकडचं.
हां, संदूरजना घाटवरून फुटाणेवाले.
बरं, तर मला एक तुम्ही सांगा की नेमकं याचा नियोजन कसं काय, खत पाणी फवारणी वगैरे काय?
खत पाणी म्हणजे जवळपास याला जर केला तर भरपूर खर्च आहे.
हं.
जर समजा सर्वसाधारण शेतकरी असेल तर कमी खर्चात बी येते हे पीक.
हो.
आतापर्यंत आम्ही याला शेणखताशिवाय कुठल्याच वर वर खत कुठल्याच प्रकारचं टाकलेलं नाही आहे.
बरं.
मागच्या वर्षी फक्त आम्ही या साडेचारशे झाडाला सहा पोते सुपर फॉस्फेट महावीराचं आणि फक्त दहा पोते दोन पोते सॉरी हा दोन पोते दहा सव्वीस याच्या व्यतिरिक्त या झाडाला आजपर्यंत आम्ही काहीच टाकलेलं नाही.
हां. हं. हं. तर मला एक तुम्ही सांगा की जवळपास हा मळा किती वर्ष चालते मग?
हा जर आपली पद्धतशीर सोय असली तर जवळपास खोळवाई जरी घेतो म्हटलं तरी सतरा अठरा वर्षे हा फुल चालतो.
हां. हं.
तसा तर वीस बावीस वर्ष जर तुमची सोय असली तर वीस बावीस वर्ष शंभर टक्के चालतो.
राहत. हं. असं.
हा, त्याच्यातले जवळपास सोळा वर्ष तुम्हाला एकदम कंप्लीट.
कंप्लीट.
तर वातावरण जर व्यवस्थ व्यवस्थित असलं तर शंभर टक्के फुटण्याची जर शक्यता असली तर जून महिन्यात जर पाणी आलं व्यवस्थित तर तो शंभर टक्के फुटतो, नाही तर पन्नास साठ टक्के सहज फुटतो.
हं.
म्हणजे या साडेचारशे झाडात दरवर्षी काही न केलं तरीही तीन साडेतीन लाखाचं अडीच लाखाचं उत्पन्न तुम्हाला भेटेल. आणि जर भरपूर आला तर दहा आणि बारा लाख रुपयाच्या कमी भेटणार नाही.
हं. या अडीच एकरात.
अडीच एकरात कंप्लीट बिलकुल. फक्त ते कसं आहे निसर्गाच्या भरोश्यावर आहे.
हां.
आणि आंब्याबार आपल्याकडे घेत नाहीत, जसं वरुड साईडला तिकडे नागपूर साईडला आंब्याबार घेतात.
हं.
आंब्याबार आपल्या हातावर आहे पूर्ण, पण तो जर घेतला तर त्याचे एवढे पैसे, जसं ज्याला मिरिक बार म्हणतात त्या मालाचे जेवढे पैसे होतील तेवढे आंब्याबाराचे होत नाहीत.
हं. हं. हं.
त्यामुळे आपण आंब्याबार घेत नाही. हा, आंब्याबार जर घेतला तर झाडाची क्वालिटी पण चांगली राहते.
आंब्याबार घेत नाही. हं.
मिरूक बार घेतला तर थोडीशी सलई वगैरे चढते.
हं.
त्याचं नियोजन करणं आपल्या हाती आहे.
आपल्या इथे आहे ना.
हं.
तर मला एक तुम्ही सांगा की आता यावर्षी तुम्ही पहिल्यांदाच घेतला समजा, तर मार्केट काय चालू आहे याला?
हं. मार्केट तसं तर यावर्षी थोडीशी ढासळलेली आहे.
बरं, याचं कारण काय नेमकं?
म्हणजे कारण फक्त एकच आहे की तिकडे राजस्थान साईडचा किन्नू नावाचा संत्रा आहे आणि वास्तविक विचार जर केला तर आपल्या संत्र्यापेक्षा तो एवढा विशेष नाही आहे.
हां. बरं.
आतापर्यंत तो किन्नू भरपूर चालत होता, म्हणजे तो लवकर मार्केटमध्ये आला, त्यामुळे आपल्या संत्र्याचे भाव पडले.
हं. हं.
आणि आता मार्च महिन्यात आपल्या संत्र्याची चलन जरा जास्त चालू झालेली आहे. आता भाव वाढलेले आहेत, म्हणूनच आम्ही हा हात विक्री करणार आहे. आता मार्केटमध्ये नेऊन स्वतः नेऊन विकणार आहे, कारण की व्यापारी थोडेसे क हे करू राहिले की बा भाव नाही आहे, असं नाही आहे, तसं नाही आहे.
हं.
त्यामुळे आम्ही आता स्वतः क्वालिटी चांगली आहे, क्वालिटी चांगली असल्या का असल्या कारणास्तव आम्ही स्वतः हार्वेस्टिंग करून स्वतः विकण्याचा एक निर्णय घेतला.
हो, क्वालिटी तर सुंदर दिसू राहिली आहे. हं. तुम्ही निर्णय घेतला तो आता.
भाव
बरं, मला एक तुम्ही सांगा की नेमकं आता याच्यातनी अजून आंतरपीक बी किती वर्ष घेतल्या जाते?
हो, बिलकुल बिलकुल कंप्लीट चार वर्ष, चार वर्ष कंप्लीट आंतरपीक घेतलं आम्ही.
चार वर्ष आंतरपीक घेतल्या जाते.
आता यावर्षी म्हणजे पाचव्या वर्षी बी आम्ही याच्यात दोन तास तुरीचे टाकले.
हं, हं.
या अडीच एकरात आम्हाला कंप्लीट साडेनऊ दहा क्विंटल तूर झाली. यावर्षी जवळपास दहा हजार रुपयाच्या भावानं ती विकली आम्ही.
विकली आहे.
दहा क्विंटलचे एक लाख रुपये आमचे झाले. आता जवळपास दोन अडीच तीन लाख रुपये संत्रा होत होते, पण भाव नसल्या कारणास्तव तरीही दोन सव्वा दोन लाख रुपये यावर्षी तरी पहिलं पीक आम्ही घेऊ.
हं. म्हणजे तेवढी तुम्हाला समजा आशा आहेच.
बिलकुल बिलकुल शंभर टक्के काही विषय नाही.
आज जो तुमचा तुमचा जो बगीचा ज्या पद्धतीनं फुटलेला आहे, या भागातनी जवळपास किती जणांचा संत्रा आहे मग?
या भागात जवळपास पस्तीस टक्के लोकांकडे संत्रा होता, पण मधात ते दुष्काळ पडल्याच्यानं जवळपास दोन तीन वर्ष झाले आता दुष्काळ पडल्यामुळे लोकांचे बगीचे तोडण्यात आले, म्हणजे ते वाळले पाणी नसल्या कारणास्तव.
हो. हं, हं. वाढले.
आता पाणी भरपूर आहे आणि आमच्या इथं आमच्या बोरवेलला असं पाणी आहे की रात्रंदिवस जर तुम्ही चालवलं <clears throat> म्हणजे त्या दुष्काळात पण आमच्या बोरवेलचा उपसा झाला नाही.
हो. तर तरी काही
हा हां थोडीशी धार लहान झाली पण उपसा नाही झाला, ज्याला म्हणतो आपण की एकदम बिलकुल बंद पडणे किंवा पाणी पूर्ण संपणे अशा प्रकारचा कुठल्याही प्रकारचा भाग झालेला नाही.
उपसा नाही झाला. हां. हं, हं. तर जवळपास आता तुमची आशा आहे की दोन सव्वा दोन लाख रुपये तुम्ही हात विक्रीच्यानं करू शकता.
नाही नाही यावर्षी त्याचे साडेतीन चार लाख रुपये होत होते, पण भाव पडल्यामुळे या वर्षीसारखं साल जवळपास आमचे वडीलही सांगतात आणि आम्ही सांगतो, आम्ही जवळपास वीस बावीस वर्षापासून संत्र्याचे झाडं विकून राहिलेलो आहे.
पडल्यामुळे. हो. हो. हं.
आता हा नवीन पाटा तयार केला.
हो.
मागच्या वर्षीचा एक साडेतीनशे चारशे झाडाचा खोडवा आम्ही काढला, तो जवळपास वीस बावीस वर्ष घेतला आम्ही. आतापर्यंत असं साल पडलं नाही आणि आतापर्यंत कोणी सांगतही नाही की संत्र्याचे एवढ एवढे भाव पडले होते म्हणून.
एवढे मार्केट.
यावर्षी मार्केट पडल्यामुळे, नाही तर हाच बगीचा आमचा साडेतीन चार लाख रुपयाचा होता, म्हणजे अर्ध्याले अर्धे अर्धी घट झाली.
बरोबर. मग आता चार वर्ष याची पाशन पोलन याचे नेमकं कसं काय करावं लागते याचं नेमकं?
याले जसं आपण आपण लावलं, संत्र्याची झाडं आणले, लावले, दोन एक बाय दोनचा किंवा दीड बाय दीड बाय दीडचा गड्डा करायचा, त्याच्यात रोपं लावायची, वरून पाणी पाणी टाकून, काही बी एस सी वगैरे टाकून, काही शेणखत टाकून, काही रेती टाकून, असं करून ते झाडं लावायचे.
हं. हो. हां.
जवळपास चार पाच दिवस जाऊ द्यायचे. नंतर असे पायाच्या चिमटीत धरून ते दाबून द्यायचे. दाबून दिले की त्याला बाकी काहीच करायचं नाही पंधरा दिवस, एक महिनाभर. एक महिनाभर समजा वरचं पाणी जर नाही आलं, जून जुलैमध्ये ते लावायचे रोपं.
बरोबर. हं, हं. बरोबर.
जर समजा पाणी नाही आलं तर गुंड भरण्यानं टाकायचं. तुमच्याकडे जर समजा काही व्यवस्था असली, जसं की ठिबक सिंचन,
व्यवस्था असली.
हो.
तुषार सिंचन अशा हिशोबानं तुम्ही पाणी देऊ शकता. जर काही नसलं तर गुंड भरण्यानं बाया सांगून तुम्ही त्या झाडाला पाणी देऊ शकता.
तर याला जास्तीत जास्त जर पट पाणी सोडलं तर ते फायद्याचं आहे का ठिबकद्वारे?
ठिबकद्वारे एकदम बेस्ट.
बरं, त्याच्यामागचं कारण काय?
ठिबकद्वारे एकदम बेस्ट म्हणजे काय होते, आपण जे प पट पाणी सोडतो हे पाणी जास्त होते.
हो. हं, हं.
जास्त झाल्यामुळे काय होते की झाड पिवळे पडते, त्याला बुरशी लागते, त्याच्यावर अन्य काही रोग येऊ शकतात.
हं, हं. हो.
म्हणजे या संत्र्याच्या झाडाले लोका, माझं तरी असं मत आहे लोकांच्यापेक्षा की संत्र्याच्या झाडाले असं भलकसं पाणीच नाही पाहिजे.
हो. बरं.
जेवढं आपण लोक काय करतात की चला बुवा आता पाणी भरपूर आहे, मग लाईन रात्रीची आहे, काही जणं नळाचे पाईप करतात, काही सदराचे करतात आणि वावरात येतात, मोटर चालू करून देतात, रात्रभर पाणी चालते.
हं. हो.
आणि सकाळी येऊन गावात सांगतात बी लोकं की नाही बा आमच्याकडे तर आम्ही तर असं पाणी दिलं की एकदा पाणी दिलं की पंधरा दिवस द्यायचं काम नाही.
बरोबर.
पण पंधरा दिवसात तुम्ही लागल्यास दोन वेळा द्या, पण पाणी शक्यतो वाफ्यानं किंवा दांडानं द्या.
हं.
जर तुमच्याकडे हे जर असेल ठिबक सिंचन असेल तर उलट चांगलं आहे ते, म्हणजे व्यवस्थित पाणी बसते, जेवढं पाहिजे तेवढं बसते.
तर मला एक तुम्ही एक सांगा की नेमकं याची लागवड कधी करायला पाहिजे?
जून जुलैमध्ये मी आधी सांगितलं तुम्हाला, जून जुलैमध्ये करायला पाहिजे.
जून जुलै. हं.
दीड बाय दोनचा किंवा एक बाय दीडचा हा गड्डा खोदून त्याच्यात बी एसची पावडर, आणखी आपलं रेडोमिल म्हणून एक पावडर येते, म्हणजे ज्यानं जवळपास बुरशी लागत नाही.
हं. हो.
अशा प्रकारचे थोडीशी रेती टाकायची त्याच्यात, म्हणजे रेतीनं काय होते त्याच्या मुळा एका ठिकाणी जमा नाही होत, थोडंसं शेणखत टाकायचं.
तर मला एक तुम्ही सांगा की नेमकं एक झाड किती रुपयाला मिळते आपल्याला?
एक झाड त्यावेळेस मी जवळपास जाग्यावरून पस्तीस छत्तीस रुपये कलम आणली होती आणि तीच कलम दुसऱ्याकडे बारा रुपयापासून स्टार्ट होती, बारा ते पंचवीसपर्यंत.
बरं. हं.
पण विषय असा आहे की ती कलम लोकं सांगतात की तीच आहे म्हणून, पण सगळ्यावर भरोसा ठेवता नाही येत.
हं.
जो खरोखर शेतकरी आहे, जो पूर्वीच्या काळापासून ते रोपं तयार करते, चांगले डोळे ठेवते, त्याच माणसाकडून ते घ्यायला पाहिजे.
हं.
अशा हिशोबानं आमचे मामा आहेत मोर्शीला, एरला म्हणून गाव आहे, त्यांनी आम्हाला, केशवरावजी अरमळ, त्यांनी आम्हाला सांगितलं की रोपं घेशील तर मला सांगशील, आणि मी त्यांच्या सल्ल्याने, मामाच्या सल्ल्याने हे रोपं आणले.
हं. बरं. तर आता हा जो माल तोडणं चालू आहे तर हा माल आता तुम्ही कुठं पाठवणार आहे?
हं, हं. हं. हा जळगाव, भुसावळ आणि हा हात विक्री म्हणजे कसं आहे, हात विक्री आपण नाही करणार, जसं आपण गाडी भरून मार्केटला नेणार आहे.
हं. हात विक्रीसाठी. हं. मार्केटला नेणार.
जसं की हे व्यापारी येतात, आपल्याला पैसे देतात आणि ते स्वतः तोडून नेतात.
हां हां. हं.
यावर्षी आम्ही दिलेला नाही आहे, कारण की ते दोनशे अडीचशे दीडशे असे काहीच्या काहीच भाव मागत होते. पहिल्यांदा हाच बगीचा त्यांनी तीन लाख अकरा हजार रुपयाचा मागितला, दोन लाख अकरावर आले, नंतर एक लाख अकरावर आले आणि आता पन्नासच्या आत बोलत बोला म्हणत होते, म्हणून मग आम्ही स्वतः विकायचा निर्णय घेतला.
हं, हं. बरं.
तर आज जवळपास तुमच्या शेतातनी किती मजूर आहेत आज तोडायला?
आज जवळपास सहा सात मजूर आहेत.
तर याचा एक अभ्यास बी असेल ना तुम्हाला की ज्या पद्धतीनं तुमचे झाडं आलेले आहेत तर किती कॅरेट किंवा किती टन माल निघेल?
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. आता याच्यात आम्ही जवळपास एकशे पासष्ट झाडं बांधलेले आहेत.
बरं.
काही झाडावर पतलाही माल आहे, काही झाडावर चांगला दाटही आहे.
हं,
आणि आता आम्ही दाट झाड तोडलं म्हणजे जवळपास यावर्षी सहाच वर्षाचं झाड आहे.
हो. हं.
झाडही काही असं भलकसं मोठं नाही आहे, थोडंसं हिशोबाचंच झाड आहे.
बरं.
तरी आमच्या या एका झाडाले सहा कॅरेट सात कॅरेट निघाले संत्र.
सात कॅरेट.
बिलकुल.
जर मार्केटचा जर हिशोब जर केला आपण, समजा एक कॅरेट, तुमचा अंदाज मिनिमम काय आहे की या कॅरेटच्या नुसार जर आपल्याला भाव मिळाला तर तेवढे पैसे होतील?
आता फैजपूरला आम्ही फैजपूर म्हणून मार्केट आहे तिथं तिथं फोन लावून आम्ही विचारलं तर त्यांनी सांगितलं की बा आजच्या तारखेत मार्केटमध्ये पंचेचाळीस रुपये किलो आहे, तीन रासा पडतील.
हो. हं, हं,
एक पंचेचाळीस रुपये किलो आहे, एक पस्तीस रुपये किलो आहे आणि एक पंचवीस रुपये किलो आहे.
हं.
आणि जर समजा लहान जर समजा तुमचा माल असला, आम्ही तिथं येऊन तीन रासा पाडू, त्याच्यातही आणखी काही लहान जर माल असला तर त्याला कॅ कॅरेटप्रमाणे विकू.
बरं.
अशा हिशोबानं आता मालाची तोडणी आम्ही चालू केलेली आहे.
तर मला एक तुम्ही सांगा की एका कॅरेटमध्ये किती किलो माल बसते मग?
जवळपास बावीस तेवीस किलोमीटर, बावीस तेवीस किलो.
बावीस किलो माल. बरं बरं.
आता कोणते कॅरेट मोठे असतात त्या मोठ्या कॅरेटमध्ये त्याच्यापेक्षा जास्तही भरते.
हो.
त्यामुळे आम्ही काय केलं की कॅरेटनं न देता किलोची विक्री ठरवली.
हं, हं. किलोची विक्री
कॅरेटमध्ये काय होते की कॅरेटमध्ये कोणाचे कॅरेट लहान असतात, कोणाचे कॅरेट मोठे असतात, कोणाचं बावीस किलोचं राहते, कोणाचं पंचवीसही किलोचं राहते, कोणाचं सव्वीस किलोचं चोवीस किलोचं राहते.
हो. बरोबर. हं,
अशा हिशोबानं आम्ही मार्केटच अशी पाहिली की तिथं किलोनं भाव झाला पाहिजे आपला, अशा हिशोबानं. हां, भलेही दोन तीन रासा पडले तरी चालतील.
बरं. बरोबर. तर मी काही दोन शब्द जे तुमचे मजूर आहेत त्यांच्याकडून बी घेऊन घेतो.
बिलकुल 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 बिलकुल.
अशा पद्धतीने यांनी आता हे पूर्णतः असे कॅरेट भरलेले आहेत आणि आपल्याला चांगली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.